नमस्कार मित्रांनो, तर आज आपण पाहणार आहोत 27 नोव्हेंबर 2025 रोजी उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभागाने काढलेल्या अत्यंत महत्त्वाच्या GRबद्दल. तर या GR अंतर्गत SC जातीय कृषीपंप धारकांना स्वस्त वीज देण्यासाठी सरकारने महाडिस्कॉमला मोठी आर्थिक मदत जाहीर केली आहे. तर हा लाभ कोणाला मिळणार, किती निधी मंजूर झाला, हा पैसा कुठे वापरला जाणार, हे सर्व आपण सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. तर हा GR का काढण्यात आला? तर राज्यातील कृषीपंप धारकांना स्वस्त वीज देण्यासाठी दरवर्षी महाडिस्कॉमला अनुदान दिलं जातं. SC म्हणून म्हणजे अनुसूचित जात घटकाच्या कृषीपंप धारकांना कमी दरात वीज उपलब्ध करून देण्याची जबाबदारी सामाजिक न्याय विभागाकडे आहे. 2025-26 या वर्षासाठी सामाजिक न्याय विभागाने 1435 कोटी रुपयांची तरतूद आधीच केली होती. त्यातील काही रक्कम महाडिस्कॉमला जारी केली आहे. तर या GRमध्ये सरकारने अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. नंबर 1, एकूण 304.35 कोटी रुपये महाडिस्कॉमला रोख स्वरूपात देण्यास मंजुरी. नंबर 2, हा निधी फक्त अनुसूचित जाती कृषीपंप धारकांना वीज बिलावर दिल्या जाणाऱ्या सवलतीसाठी वापरणार. नंबर 3, रक्कम खर्च करताना फक्त SC लाभार्थ्यांवरच खर्च होईल याची जबाबदारी महाडिस्कॉमची असेल. नंबर 4, निधी राज्याच्या N3 मागणी 2801 वीज विभागाच्या योजनेतून खर्च होणार. तर हा निर्णय घेतल्याने SC शेतकऱ्यांचे वीज बिलाचे आर्थिक ओझे लक्षणीय कमी होणार आहे. तर हा पैसा कसा दिला जाणार? तर महाडिस्कॉमला पैसे देण्यासाठी सरकारने 304.35 कोटी रुपये कोषागारातून काढले जातील. नियुक्त नोडल अधिकारी हे पैसे महाडिस्कॉमच्या खात्यात NEFT किंवा RTGSद्वारे पाठवतील. हा निधी कृषीपंप ग्राहकांच्या सवलतीच्या बिलांवर समायोजित केला जाईल. यामुळे SC कृषीपंप धारकांना वीज बिलात थेट लाभ मिळतो. तर अशा पद्धतीने ही प्रक्रिया निश्चित केली आहे. तर याचा कोणाला होणार फायदा? तर फक्त अनुसूचित जाती म्हणजे SC कृषीपंप धारक, ज्यांच्या नावावर कृषीपंप वीज कनेक्शन आहे, ज्यांना सरकारने ठरवलेल्या सवलती लागू असतील, या सर्व लाभार्थ्यांना वीज बिलात मिळणारी सवलत सरकारकडून या निधीतून दिली जाणार आहे. तर मित्रांनो, हा GR म्हणजे SC शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा आहे. वीज बिलातील सवलतींसाठी चांगलाच निधी सरकारने मंजूर केला असून 2025-26मध्ये याचा मोठा फायदा शेतकऱ्यांना मिळणार आहे.
तर मित्रांनो, अशाच शासन निर्णयांचे सोप्या भाषेत स्पष्टीकरण हवे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका महत्त्वाच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.